नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 19 जुलै सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात तसेच 19 ते 25 जुलै या दरम्यान राज्यातील हवामान कसे राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये चांगल्या पावसाचा अंदाज आहे, सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर सर्वात प्रथम जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरात जे काय कमी दाबाचे क्षेत्र होते त्याची तीव्रता वाढून हे आता तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात त्याचं रूपांतरित झालेलं आहे आणि त्या 12 तासात त्याची अजून तीव्रता वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आणि याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल असंही सांगितलंय. सोबतच हे काही डिप्रेशन तयार झालं ते ओडिशा किनारपट्टीला ओलांडून असंच उत्तर पश्चिमेकडे सरकत जाण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. यासोबत मान्सूनचा आज असलेला कमजोर पट्टा हा उत्तर भारताकडून मध्य प्रदेश होत या कमदाबाच्या क्षेत्रापर्यंत विस्तारलेला आहे. ऑफशोर ट्रपही गुजरात किनारपट्टीच्या भागापासून ते केरळ किनारपट्टीच्या उत्तरेकडील भागांपर्यंत खूप सक्रिय आहे. गुजरातवरती अजून एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. शिअर झोन हा साधारणतः राज्याच्या उत्तर भागांच्या आसपासून आपल्याला जाताना पाहायला मिळतोय. यासोबतच वाऱ्याच्या जोड क्षेत्राची स्थितीसुद्धा आज विकसित होणार आहे. खास करून सध्या ही विदर्भाच्या आसपास आहे आणि त्यानंतर नांदेडच्या आसपास येईल आणि पुन्हा एकदा विदर्भाच्या भागांमध्ये रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान राहील. त्यामुळे पावसाचा जोर हा वाढणारच आहे. सध्या आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर यवतमाळचे काही भाग आहेत, वर्ध्याचे बऱ्यापैकी भाग आहेत, तसेच गडचिरोलीचे उत्तरेकडील भागांमध्ये जोरदार पाऊस देतील अशा प्रकारचे ढग आहेत आणि यापूर्वीही रात्री गडचिरोली किंवा चंद्रपूरमध्ये जोरदार पाऊस बरसलेला आहे. ब्रह्मपुरीमध्ये 100 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि बाकी विदर्भातही खास करून भंडारा ह्या ठिकाणी गडचिरोली चंद्रपूरमध्ये चांगला पाऊस झाला आणि सध्या जे काही ढग आहे ते उत्तरेकडील भाग आहे, धानोरा, आमोर ह्याच्या आसपास, कुरखेडाच्या आसपासच्या भागांमध्ये, देसाईगंजच्या आसपासच्या भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत. या व्यतिरिक्त वर्ध्यामध्ये सुद्धा हिंगणघाट, देवळीच्या आसपास, त्याचप्रमाणे सेलू, आर्वीच्या आसपास पावसाचे ढग आहेत. यवतमाळमध्ये राळेगाव, बाभुळगाव याच्या आसपास, नेरच्या आसपास पावसाचे ढग सध्या दाटलेले आहेत. आणि कोकणात जर पाहिलं तर मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास थोड्याफार प्रमाणात, तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत आणि घाटाच्या आसपास थोड्याफार पावसाचे ढग सध्या विकसित झालेले आहेत. त्यासोबत नागपूरच्या काही भागांमध्ये, भंडारा गोंदियाच्या दक्षिण भागांमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात पाऊस सरी देतील अशा प्रकारचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. आणि त्या 24 तासातील जर आपण अंदाज पाहिला तर सध्या आत्ताची काय स्थिती आहे वाऱ्याच्या जोड क्षेत्राची ती पश्चिम विदर्भाच्या जवळून साधारणतः यवतमाळ, वर्धा, अमरावती, चंद्रपूर या भागांमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे पुढील 2 ते 3 तास या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यानंतर हे जोड क्षेत्र थोडंसं दक्षिणेकडे येईल आणि नांदेडच्या आसपासच्या भागांमध्ये सक्रिय होईल, नांदेड यवतमाळच्या. त्यामुळे नांदेडमध्ये दुपारनंतर पावसाची शक्यता किंवा जोर वाढण्याचा अंदाज आहे. आज नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली या भागांमध्ये एखाद्या ठिकाणी मुसळधार तर बऱ्यापैकी भागांमध्ये हलका मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहील.
तसेच जोड क्षेत्र दुपारनंतर किंवा सायंकाळी उशिरा ते रात्री पुन्हा एकदा पूर्व विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये राहील. त्यामुळे पुन्हा एकदा चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता येत्या 24 तासांमध्ये पाहायला मिळेल. गडचिरोली, चंद्रपूरच्या एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर रत्नागिरी, साताराचा घाटाकडील भाग, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूरच्या घाटाकडील भाग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आणि एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता या पट्ट्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुण्याचा घाटाकडील भाग, नाशिकच्या घाटाकडील भाग काही ठिकाणी मुसळधार पाऊस होईल तर एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची सरीसुद्धा पाहायला मिळण्याची शक्यता ही आज दिसते. तसेच अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जालना, बीड, धाराशिव मध्यम ते एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस होईल, सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, धुळ्याचे काय भाग असू शकतात. त्यानंतर नगरचे पूर्व भाग, सोलापूर, बीड, जालन्याचे राहिलेले भाग कुठेतरी हलका तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पाऊससरींची शक्यता राहील. सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात मध्यम ते जोरदार मान्सून सरी राहतील. तर पूर्वेकडे जाचाल तसे पावसाची शक्यता किंवा तीव्रता थोडी कमी राहील. पूर्वेकडील भाग साताऱ्याचा, सांगलीच्या पूर्व भागांमध्ये हलकासा पाऊस होण्याची शक्यता राहील किंवा हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज राहील. पुण्याच्या आसपासही हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील. नाशिक, नगरचे पश्चिमेकडील भाग, नंदुरबार, धुळ्याचे राहिलेल्या बऱ्यापैकी भागांमध्ये मोठ्या पावसाचा अंदाज नाही. कुठेतरी थोड्याशा झाल्या तर हलक्या पाऊस सरी होऊ शकतात. हा येत्या 24 तासातील अंदाज झाला. यानंतर जर आपण हवामान विभागाच्या मॉडेलनुसार अंदाज पाहूयात, पण त्या अगोदर पुढील 48 तासांचा जर अंदाज घेतला, पुढील 48 तासांमध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे आणि बऱ्याच ठिकाणी हा पाऊस या विदर्भाच्या भागांमध्ये होण्याची सध्या शक्यता दिसते. त्यामुळे बऱ्याच दिवसानंतर हा पाऊस आलेला आहे. पूर्व विदर्भामध्ये पावसाची थोडीफार कमतरता होतीच भंडारा, गोंदिया, नागपूरमध्ये आणि आता मात्र पुढील 48 तास पूर्व विदर्भामध्ये विशेष पावसाचा जोर टिकून राहील आणि कोकण आणि घाटातही पावसाचा जोर हा येत्या 48 तासात विशेष प्रमाणात पाहायला मिळेल. त्यानंतर हवामान विभागाचे मॉडेल्स जर पाहायला, पहिलं मॉडेल ज्यानुसार पूर्व विदर्भातच हे मॉडेल या आठवड्यात चांगला पाऊस दाखवते. कोकण घाटातही हे मॉडेल किंवा मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवापर्यंत हे पहिल्या मॉडेलनुसार सगळ्याच ठिकाणी कोकणात, घाटात आणि पूर्व विदर्भाच्या भागांमध्ये भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज दाखवतोय. पश्चिम विदर्भातही नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. शेजारचा लागून असलेल्या मराठवाड्याच्याही भागांमध्ये या मॉडेलनुसार जास्त पावसाची शक्यता, म्हणजे बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळपासून ते नांदेड, परभणी, हिंगोली च्या आसपासचा भाग, जालन्याचे काही भाग, लातूरच्या काही भागांमध्ये नेहमीपेक्षा थोडासा जास्त पावसाचा अंदाज दाखवतोय. मध्य महाराष्ट्रातील पश्चिमेकडील भाग, घाटाच्या थोडंसं पुढे आल्यानंतर जो भाग आहे या ठिकाणी सुद्धा सरासरी तुलनेत थोडासा जास्त पाऊस मॉडेल दाखवतोय. तर पर्जन्य छायेचा भाग आहे या ठिकाणी सुद्धा मॉडेल सध्या जास्त पाऊस दाखवतोय. पण पर्जन्य छायेच्या पट्ट्यामध्ये जेव्हा मान्सून खूप सक्रिय असतो तेव्हाची जी काय सरासरी आहे ती खूप कमी आहे आणि त्यामुळे जर थोडासा जरी पाऊस झाला तर सरासरी इतका किंवा सरासरीहून जास्त पाऊस झाला असं मॉडेल दाखवत आहे. पण मोठ्या पावसाचा अंदाज या ठिकाणी नाही आहे. नंदुरबार, धुळे, नाशिकचे भाग असतील, जळगावचे पश्चिमेकडील भाग आहेत, नगर पूर्व, सातारा, पुणे पूर्व, सोलापूरच्या पश्चिम भागांमध्ये कुठेतरी हलक्याशा पावसाच्या सरी किंवा हलक्यामध्ये पावसाच्या सरी आपल्याला या आठवड्यात पाहायला मिळेल. जसं की सरासरी थोडासा जास्त पाऊस जाईल असं हे मॉडेल दाखवते. दुसरं मॉडेल पाहिलं तर दुसऱ्या मॉडेलही तुम्ही बघू शकता की चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सरासरीहून खूप जास्त पाऊस, त्यानंतर या ठिकाणी मुंबई, ठाणे, पालघरपासून ते रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा सरासरीहून जास्त पाऊस, गोव्यातही सरासरीहून जास्त पाऊस. दोन्ही मॉडेल गोव्यातही सरासरीहून जास्त पाऊस दाखवतात. बेळगावमध्ये सुद्धा दोन्ही मॉडेलनुसार सरासरीहून जास्त पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर बिदरमध्ये सुद्धा सरासरीहून जास्त पावसाची शक्यता आहे. राज्यातील इतर ठिकाणी जर पाहिलं तर घाटातही या मॉडेलनुसार दुसऱ्या सरासरीहून जास्त पाऊस दाखवतोय. मराठवाड्याच्या दक्षिण भागांमध्ये नांदेड, परभणी, हिंगोली, लातूरच्या भागांमध्ये सुद्धा हे मॉडेल जास्त पाऊस दाखवते. नागपूर, भंडारा, गोंदियाच्या भागांमध्ये सुद्धा हे मॉडेल जास्त पाऊस दाखवते. तसेच पश्चिम विदर्भातही बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या भागांपासून तर इकडे मराठवाड्यातील त्या लागून असलेल्या छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा पूर्वेकडील भाग, बीड, धाराशिवच्या भागांमध्ये सुद्धा मॉडेलनुसार थोडा जास्त पाऊस दाखवते. जळगाव, नंदुरबारमध्ये सुद्धा जास्त पावसाची शक्यता दाखवते. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागातही चांगला पाऊस दाखवत आहे. पण तुम्ही पाहू शकता की थोडासा जर आपण पाहिलं जवळून तर जो काय भाग आहे आपला पर्जन्य छायेचा या ठिकाणी मात्र सरासरीहून जास्त पावसाची जरी शक्यता दाखवत असेल तर ही खूप शक्यता जी आहे त्याची टक्केवारी खूप कमी आहे किंवा जास्त पाऊस येण्याची चान्सेस थोडेसे कमी आहेत असं मॉडेल दाखवते. आणि एकूणच जर आपण आपला अंदाज पाहिला तर यानुसार आपल्याला या आठवड्यामध्ये विदर्भात अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया सरासरीहून खूप जास्त पावसाची शक्यता दाखवत राहील असं दिसतंय. पालघर, ठाणे, नाशिक घाट, पुणे घाट, सातारा, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगलीच्या पश्चिम भागात सरासरीहून जास्त पावसाची शक्यता रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवापर्यंत दिसतंय. यानंतर अकोला, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, धुळेचे काही भाग असतील, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड, वाशिम या ठिकाणी सरासरीच्या आसपास, छत्रपती संभाजीनगर पूर्वेकडील भाग सरासरीच्या आसपास पावसाची शक्यता राहील. म्हणजे थोडासा जास्त होऊ शकतो, थोडासा कमी होऊ शकतो, पण सरासरीच्या आसपास राहील. त्यानंतर नाशिकचे पश्चिम भाग, नगर पश्चिम भाग, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये सरासरीच्या आसपास पाऊस राहील. तर हा जो काही पर्जन्य छायेचा भाग आहे, नाशिक पूर्व, नगरचे काही भाग असेल, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूरचे पश्चिम या ठिकाणी सरासरीच्या हून थोडासा कमीच पाऊस राहील. म्हणजे खूप मोठ्या पावसाची शक्यता या आठवड्यामध्ये सुद्धा दिसत नाही. आणि येत्या काही दिवसांमध्ये आपण ऑगस्टच्या बाबतचा एक थोडक्यात पहिला आढावा देऊच की ऑगस्टच्या सुरुवातीला खंड राहण्याची शक्यता आहे का, डिटेल अंदाज येत्या काळात लवकरच प्रसारित होईल. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.